नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. शेकडो कलाकार घडवणाऱ्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शं वा परांजपे यांचा आज स्मृतिदिन आहे. आपल्यासोबत काही त्यांचे पदाधिकारी आहेत, काही अ, सहकारी मित्र आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात परांजपे डॉक्टर असो किंवा जे कलापिनी आहे त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार. अ, प्रथम आपली ओळख सांगावी.
म- माझं नाव रवींद्र रामचंद्र टोळे.
बरं, आता बोला बोला.
डॉक्टर डॉक्टर शं वा परांजपे यांचा मी एकदम माझ्या लहानपणापासून मी त्यांचा मित्र आहे.
बरं.
डॉक्टर परांजपे सकाळी साडेपाचला उठायचे, साडेपाचला आम्ही फिरायला जायचो. हौशी नाट्य मंडळी संस्था त्यांनी स्थापन केली. त्या स्थापनेत आमचा अगदी डॉक्टरांच्या बरोबर तेवढाच वाटा होता. आणि आज डॉक्टर परांजपेंची आठवण म्हणजे त्या कार्यक्रमाला मी जो मी राहतो सध्या चिंचवडला, पण डॉक्टर माझे फार जुनेच नाही, म्हणजे फार म्हणजे सांगतो पंचावन्न पालूपासून मी डॉक्टर परांजपेंना ओळखतो. आणि आम्ही हौशी नाट्यमंडळ केलं. त्या नाट्यमंडळ त्या संस्थेने जवळजवळ पंधरा वीस नाटकं केली.
बरं.
त्या सगळ्या नाटकात आम्ही मला त्यांनी संधी दिली. तळेगाव असं गाव होतं की डॉक्टर जिथे राहत होते त्या आळीत घरातला प्रत्येक माणूस हा नाटकात नाटकात त्यांनी करून घेतला होता.
बरं.
तर त्या डॉक्टरांना मी हे अभिवादन करतो.
बरं, एखादी आठवण काय सांगू शकाल का त्यावेळेस कोणती एखादी?
धन्यवाद. हो, खूप आठवण, खूप आठवण. सकाळी डॉक्टर साडेपाचला उठायचे, साडेपाचला आम्ही फिरायला जायचो आणि डॉक्टर साडेपाचला आंघोळ विंघोळ करून दवाखान्यात वेळेवर यायचे आणि पेशंटची तपासणी इतकी परफेक्ट करायचे की त्यांनी दिलेलं औषध हे जनरल हॉस्पिटलला पाठवून तरी त्यांचा उपयोग यायचा की हे डॉक्टरांनी बरोबर केलेलं काम आहे. म्हणजे त्यांचं डायग्नोसिस फार चांगलं होतं. हे डॉक्टरांचं वैशिष्ट्य मी सांगू शकेन.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.